आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांची दोस्ती संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. एसटीच्या आंदोलनापासून अनेक विषयांवर या दोघांनी मिळून आवाज उठवलाय. दोघेही आक्रमक भाषणासाठी ओळखले जातात. पण ते जेवढी कठोर टीका करतात तेवढेच ते दोघे एकमेकांविषयी किती हळवे आहेत हे आज दिसून आलं. आम्ही एकमेकांना साथ दिली नाही, विरोध आम्हाला नैवेद्यालाही शिल्लक ठेवणार नाहीत. आम्ही जर एकमेकांना साथ दिली नाही तर विरोधक आम्हाला नैवेद्यालाही शिल्लक ठेवणार नाहीत. त्यामुळं शेवटपर्यंत आम्ही एकमेकांच्या साथीनं राहू, असं वचन सदाभाऊ खोत यांनी पडळकर यांच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना दिलं. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली जिल्ह्यातील धार्मिक कार्यक्रमात बोलताना आमदार सदाभाऊ खोत यांना अश्रू अनावर झाले होते. आमदार पडळकर यांची साथ आपण शेवटपर्यंत सोडणार नसल्याचं खोतांनी निक्षून सांगितलं. त्यामुळं वातावरणही काही काळ भावनिक झालं होतं. शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत राहणार आहे, हे सांगून पडळकर यांच्याबाबत बोलताना आमदार सदाभाऊ खोत यांना अश्रू अनावर झाले. आमदार गोपीचंद पडळकर यांना साथ दिली नाही तर आम्हा दोघांनाही विरोधक नैवेद्यालाही शिल्लक ठेवणार नाहीत, असंही खोत यांनी म्हटलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे वंचित लोकांसाठी प्रस्थापितांच्या विरोधात कायम आक्रमक भूमिका घेत आहेत. म्हणूनच प्रस्थापितांचा पडळकर यांच्यावर राग आहे, असा हल्लाबोलही आमदार खोत यांनी केला. खोत म्हणाले, अनेक लोकांना वाटतं गोपीचंद पडळकर हे आक्रमक बोलतात. आम्ही आक्रमक बोललं नाही तर हे लोक आम्हाला नैवेद्यालाही शिल्लक ठेवणार नाहीत, हे मी तुम्हाला सांगतो. मग तुमचं कोण ऐकून घेणार? म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासारखं नेतृत्व आपण कायम जपूया. मी बिरोबाच्या मंदिरात उभा आहे, बाळूमामांच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला शब्द देतो की माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत मी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत राहणार आहे. हे सांगताना मात्र आमदार सदाभाऊ खोत यांचा कंठ दाटून आला होता. त्यांना अश्रू अनावर झाले होते.